हे शब्द त्यावेळेस सुद्धा तसलेच होते. शिंदे समिती गठीत केली त्यावेळेस सुद्धा हे लोक असंच म्हणले होते, काही उपयोग होणार नाही, शिंदे समितीचा काय उपयोग होणार नाही. तरी 3 करोड मराठा आरक्षणात गेले, यांचे तोंड बंद झाले. त्यावेळेस असंच म्हणले. तुमचं म्हणणं आहे शिंदे समितीचं सारखंच हा सुद्धा GR आहे. शिंदे समितीचा आणि या GRचा काही एक संबंध नाही. गॅझेटियरचा अभ्यास करणे आणि सरकारला अहवाल देणे एवढं शिंदे समितीचं काम आहे. अहवाल दिल्याच्या नंतर शिंदे समितीनं सरकारला GR काढायचा का नाही हे सरकारचा अधिकार. त्यामुळे हे काम शिंदे समितीनं गॅझेटचा अभ्यास केला आणि अहवाल सरकारला दिला. अहवाल त्यांनी दिला आणि आपण लगेच GR काढायला लावला. गॅझेटियरचं काम इथून पुढच्या काळात असं राहणार आहे आता की त्याच्यात आडनाव असो नसो. पूर्वी काय असतं, माधव बापूजी एकच नाव असत गावात, म्हणून आडनाव लिहित नव्हतं. आप्पा रखमाजी उदाहरणार्थ लिहायला असं असायचं, आडनाव नसायचं कारण एकटंच माणूस असायचं, तेव्हा लिहायला त्यांना सोपं जायचं. त्या गॅझेटियर मध्ये असं आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे. जर 1,23,000 उदाहरणार्थ आकडा कमी जास्त होईल, जालना जिल्ह्यात मराठा आहे, जालना आणि छत्रपती संभाजीनगर पूर्वी एक 1,23,000 आहे, तर मग ते 1,23,000 1881 चे गेले कुठं? त्याचा अर्थ आहे की मराठे आहेत हेच कुणबी आहेत, म्हणून त्यांनी तिघा जणांची त्रिसदस्यीय समिती स्थापन केली. मग 1,23,000 मराठे, तर गावात जो मराठा आहे त्याचा सातबारा घेतला जाणार, त्या आधारे त्याला आता कुणबी प्रमाणपत्र कोणाला वावरच नाही, तर मग आता त्याने काय करायचं, तर त्याला ते बटाई नाव दिलंय, तिथं बटाई जरी असेल ते शपथपत्र दिलं तरी कुणबी प्रमाणपत्र देणं जाणार. मी व्यवस्थित मराठ्यांना करून देतो, टेन्शन घेऊ नका, आनंदात झोपा.
GR वर मंत्री भुजबळ नाराज आहेत आणि ते आता होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकून बाहेर पडले गेले.
मराठा समाजासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो, आपल्या विरोधात आपलेच लोक विरोधात बोलतायत की GR खोटा आहे. हा GR जर खोटा असता, मराठ्याचं हित याच्यात नसतं, तर आत्ताच बातमी दिली पत्रकार बांधवांनी, छगन भुजबळ बैठकीला जाणार नाहीये, GR काढला म्हणून तो नाराज आहे, बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ असा होतो हा GR पक्का आहे, फक्त काही जणांना बोलवलं नाही मराठ्याच्या अभ्यासकाला, म्हणून त्यांचं थोडं ढुकन दुखत आहे, ही प्रॉब्लेम. आणि याच्याही पुढचं जाऊन सांगतो, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून आपण त्यांना सांगितलं होतं उद्या 12 वाजेपर्यंत महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक तज्ज्ञ या. काही 12 वाजताच आले, पण काही आपण वेळ दिल्यावर दुसऱ्या दिवशी 12 वाजता आले गुंबळा घालायला. म्हणून विश्वास ठेवू नका, हे तुमचं पोरग आहे, तुमचं पोरग मनोज जरांगे चुकीचं काम करणार नाही. झालं तरी जीव जोस्तर तुमच्या लेकरा बाळासाठी लढत, लय लेकर मोठे केलेत समाजाचे, पुढे लय करणार. विश्वास ठेवू नका, हे सगळं परफेक्ट आहे. आणि उली तिली काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित GR काढायचा शब्द व्यासपीठावर घेतलाय. कमीत कमी 150 अभ्यासक तिथं होते, कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं GR okay. पण काय असतं का, याला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच, एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडे फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ, अरे तुम्ही एवढी मुंबईत जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली, अरे 70 वर्षात न होणारा GR काढला पोराओ तुम्ही, किती आनंदी पाहिजे. असल्याच्यावर असल्याला ऐकून आपण नाराज राहायचं. याच्या पुढचं सांगतो, काही मराठ्यांच्या वॉटर मोजणीत केलेला सवय असती, एखाद्याने जर 10 एकर वावर घेतलं, ते पडक होतं, त्यांनी नांगरीलं ते वावर सुपीक केलं, पण तिथं नांगरीत आणि 10 जण होती, त्यातला एक असा होता तो 10 एकर वावर घेतला गाड्यानो, 10 जण आहेत, 10 जण म्हणले मायाला तो वावर घेतला, चांगलं केलं गाड्या, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर झाली. म्हणजेच हैदराबादच्या गॅजेट विषयी बोलतो, चांगलं लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली. पण त्यात एक जण असा होता, तेव्हा म्हणला वावर नांगरीलं, सगळं केलं, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली गाड्या, पण मायाला तो बाण टुकरेला नाही, बाण फोडायला पाहिजे होता सगळा. म्हणजे काय, त्यांनी लेकरा बाळाला आरक्षण दिलं ते नाही पाहिजे, किंवा शेत घेतलं 10 एकर, त्यांनी लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली, हे नाही आनंद त्याला, त्याला बांध फोडण्यात रस होता का, मारामाऱ्या झाल्या पाहिजे.
यांना GR निघाला याचा आनंद नाही, मराठी मोठे झाले याच्यात नाही, मुंबईत कुठा कुठे व्हायला पाहिजे होती. काहींचे असले सुद्धा नासके स्वप्न असते. तुम्ही माझ्यावर जर विश्वास नाही ठेवला आणि मी बाजूला गेलो तर हेच त्यांचं म्हणणं आहे, हे बाजूला गेल्याशिवाय आपले दुकानदाऱ्या चलत नाहीत. काही बोला पण बोला. अरे मी आहे ना, देतो तुम्हाला गॅजेटियर पुरे मराठी आरक्षणात घातलं की मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्र.
पाटील,
शांत राहा, आनंदी.
ओबीसीचे नेते आक्रमक झाले, भुजबळ आता मंत्रिमंडळाच्या बैठकीतून बहिष्कार टाकून बाहेर पडलेले आहेत.
आणि बैठक होते ओबीसी नेत्यांची.
पुन्हा आणखीन एक बातमी आणली. मराठा बांधवांनो, आपल्या किड्या मकोड्यांचं ऐकू नका. हे ज्यांना वाटतं हे अमुक चुकीचं आहे, तमुक चुकीचं आहे, आज तर राईट काम होणार आहे ना मराठी हो. दुसरी बातमी आली पुन्हा की तो छगन भुजबळ बहिष्कार बैठकीतून बाहेर बी पडला. मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं, आपल्या लोकाला विरोध करणारे जे दोन चार आहेत ना, हे राजकीय गुलाम आहेत. यांचा पिढ्यांना पारचा इतिहास आहे. हे कधी शत्रूच्या टोळीत राहिले, लढून स्वराज्य मिळवण्याच्या टोळीत राहिलेले नाही. हे याला कोलीच चला समजून घ्या. छगन भुजबळ जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे, त्याला सगळं कळतंय. या पोराने आरक्षणात महाराष्ट्र घातला घातला तेव्हा आता ओबीसीची बैठक घेतोय अशी पत्रकारांचं म्हणणं आहे, मला माहित नाही. पण गेले मराठे आरक्षणात गेले हे 100% आता सिद्ध झाले.
अरे विरोध होतोय.
येणाऱ्या सोमवारी कोर्टामध्ये या GR बाबत हरकत घेणारी याचिका दाखल केली जाणार आहे.
बघा मराठ्यांना पुन्हा बातमी आहे. ह्यो जर GR खोटा असता तर उडाला असता. याच्यावर हरकत घेणारी याचिका दाखल करणारे छगन भुजबळ मराठीत वाटोळ व्हावं. आणि आपले म्हणते GRच खोटा, आमकाच आनंद तो काय वीरजनच काय नाही, निर्भीड राहायचं, वीरजन नाही फेरजन नाही काय नाही. अरे गेले मराठे झालं सरसकट. ऐ मराठा बांधवांनी एक सांगू, तुमच्या कल्याणासाठी मी दाखवतो सगळे सोयरे. जाऊ दे आता बोलायचं नव्हतं मी बोलतो, कवरला मनात ठेवायचं. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेवर आणखीन अभ्यास सुरू आहे. त्यांनी त्याच्यावर आपल्याला 2 महिन्याचा वेळ मागितला. मराठा आणि कुणबीवर 2 महिन्याचा दाखवेल.
मी दाखवलं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक GR पाहिजे. तर 58 लाख नोंदी 3 कोटी मराठा आरक्षणात. थोडा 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 घास खाल्ल्यावर कसं पचत हे सांगतो तुम्हाला. पुन्हा सांगितलं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक GR पाहिजे. ये कुठं बघितलं, सगळे सोयरीच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होती का? मराठा आणि कुणबी एक GR निघतो का? तर दोन्ही काय त्याचे घेऊन टाकले मी. ओले ओले खाणे कळलं ना मराठ्याला. म्हणून हे फालतू जे 4-2 आहेत ना अभ्यासक, यांचं डोकंच बिचळलंय. हे काय करतंय नेमकं? दोन्ही गॅजेट घेतल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्यो सगळ्यात मोठा भूभाग आहे क्षेत्रफळानं, लोकसंख्येनं आणि मराठ्यांच्या संख्येनं. मला सांगा, मराठवाडा आरक्षणात गेल्यावर आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेल्यावर खाली काय घंटी राहिली? झालं ना सर सकट.
पण हा GR जे आहे, एक हा GR जो आहे
पण याच्यानी हरकत घेणारी याचिका
याचा अर्थ मी सगळे सोयरे पण सोडणार नाही आणि मराठा आणि कुणबी एक हे पण जार सोडणार नाही. पण लक्षात ठेवा, एकदाच जर वंजळभर खाल्लं तर नरड्यात फसण्याची शक्यता असते आणि समाज हरण्याची शक्यता असते. म्हणून एक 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 घास जर खाल्ला, तुम्ही 2 भाकरी खाल्ल्या तरी पचणार, पण एकदाच 2 खाल्ल्या तर त्या नरड्यात गुंतून तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट करण्याची शक्यता आहे. म्हणून मी शांततेत केलं, शांततेत गेलो, शांततेत आणलं, पण येताना GR आणले, आता ड्राफ्ट नाही आणले.
पण तोच GR ज्यावेळेस हरकत कोर्टामध्ये दाखल केली जाईल त्यानंतर हा GR अडचणीत सापडेल किंवा संपुष्टात येईल असं वाटणार नाही.
कोर्टात टिकेल का? टिकेल का?
कितीही कोणी याचिका दाखल कोर्टात केल्या, कुठं केल्या तरी त्यात तो चॅलेंज होऊ शकत नाही, कारण सरकारी दस्ताऐवजी गॅजेटियर. माननीय न्यायदेवता सरकारी दस्ताऐवज जर असेल, सरकारी नोंदी असतील तर सगळ्या याचिका त्यांच्या धुडकावून लागणार, कारण सरकारी दस्ताऐवज धुडकावून लावता येत नाही. उदाहरणार्थ कोणी जर म्हणला हे जजच नाही तर मान्य आहे का कोणाला? मग राष्ट्रपतीनं, राज्यपालानं, विधी व न्याय विभागानं केंद्राच्या नियुक्त केलेले जज, कुणी म्हणन काय ह्यो जज मामा कामाचा नाही, कायदेशीर नाही, कायदेशीरच आहे, तसं दस्ताऐवज येतो, तो कोणीही नाकारू शकत नाही. ना मराठवाड्याच्या गॅझेटियरचा, ना सातारा संस्थांच्या गॅझेटियरचा. मराठ्यांनी जास्त खुशीत राहायला पाहिजे. आता आपले बोलणारे बागड बिल्ले एखाद्या वेळेस यांच्यावर बहिष्कार टाकून यांना लुटून द्यावा लागणार आहे, कारण यांना मराठ्यांच्या वाटोळ्याशिवाय काही करताच नाही आलं. उभ्या आयुष्यात यांनी समाजासाठी काय केलं तर काहीच नाही नाव ठेवण्याशिवाय. म्हणून आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेलेच.
पण हेच हैदराबाद जे गॅजेट आहे तो ऑलरेडी शिंदे समितीने जेव्हा नोंदी शोधल्या त्यातले 15 ते 20 हजार गॅजेटमधून नोंदी शोधण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता यात नोंदी नाही असं म्हटलं जात आहे आणि जे हा हैदराबाद गॅजेट आहे ते ऑलरेडी वापरलेलं आहे असं शिंदे समिती.
नाही नाही, चुकीचं आहे. तुम्हाला माहिती दिलेली चुकीची आहे, तुम्ही पुन्हा माहिती घ्या. गॅजेटियरला 40% जिल्ह्याला, काही जिल्ह्याला 48, 38%, 39%, 42%, 27% अशी जिल्ह्याला टक्केवारी दाखवलेली कुणबींची लोकसंख्येच्या. उदाहरणार्थ 5,00,1884ला एकूण जिल्ह्याची लोकसंख्या आहे, तर त्याच्यामध्ये कुणबी मराठीची म्हणजे आहे ते आत्ताच्या मराठीची त्यांनी लोकसंख्या दाखवलेली 2,27,000. आज ते 2,27,000चे मराठी आज ते झाले 6 लाख. त्याच्यामुळे त्यांनी ह्या नोंदी इकडे लावलेली नाही. गॅजेटियर हा सेपरेट भाग वेगळा आहे आणि नोंदी शोधण्यामध्ये त्यांनी 33-34 शोधलेला आहे. पत्रकार बांधव समजून घ्या, मराठाही समजून घ्या. त्यांनी 33-34 शोधलेला आहे नमुना नंबर 36 शोधलेला नाही गोस्वाऱ्याचा, देवस्थानाचं शोधलेलं आहे. गॅजेटियरवर त्यांनी अभ्यास केलेला आहे. गॅजेटियरच्या नोंदी त्यांना इकडे घेता येत नाहीत का, तर तो सेपरेट दस्तऐवज आहे गॅजेटियरचा, त्याचा अभ्यास करून अहवाल तयार करून तो सरकारला द्यायला लागतो आणि ज्यावेळेस सरकार स्वीकारतं त्यावेळेस सरकारला त्याचा GR काढावा लागतो आणि अंमलबजावणी करावं लागतो. त्याच्यामुळे ह्या निघालेल्या निघाल्या, आता ज्याच्या नोंदीच नाही त्याच्यासाठी आता गॅजेटचा रपका सुरू होणार आहे. दणादण बघा तुम्ही, फक्त मराठी थंड घ्या गाड्या, मग हा बघ हे मला नाही पटत. मग बुंगळे 2-3 एवढे ते बिगर पाण्याचे टाकून पिणारे,
म्हणजे दुसरा एक विषय असा आहे की
त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपली जिंदगी कडील नाही. मी गरीबाचा आहे, तुम्ही गरीब आहे, आपण गरीब गरीबासाठी काम करतो. गरिबांनी गरीबावर विश्वास ठेवायचा, श्रीमंतावर ठेवायचा नाही. त्याच्यामुळे शांत राहावा, आनंदी राहावा. त्यांना काय काम आहे, भरून पुरलेले.
नाही नाही,
विनोद पाटील म्हणतायत की हा GR म्हणजे एक माहिती पुस्तक आहे, यात नवीन काहीच नाही.
त्याला जाऊन दिले ते माहिती आहे मला काय आहे.
GR.